नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचे आहेत आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, IGR च्या वेबसाईटवर कोणती सेवा उपलब्ध आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या, IGR च्या वेबसाईटवरती दस्त नोंदणी, बाजार मूल्य तपासणी आणि मुद्रांक शुल्क गणना ह्या तिन्ही सेवा उपलब्ध आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे वरील पर्याय योग्य. वरील तिन्ही पर्याय हे योग्य आहेत. प्रश्न 2 बघा, किमान मुद्रांक शुल्क किती असते? तर 100 रुपये इतके किमान मुद्रांक शुल्क असते. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चालायचं आहे, जेणेकरून या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 3 बघा, महाराष्ट्रातील मालमत्ता नोंदणी नियमावली कोणत्या वर्षी सुधारण्यात आली? महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की महाराष्ट्रातील बघा मालमत्ता नोंदणी नियमावली ही कोणत्या वर्षी सुधारण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा 2018 मध्ये ही सुधारण्यात आलेली आहे. प्रश्न 4 बघा, नोंदणी केलेले दस्त न्यायालयात वापरण्यास कायदेशीर असतात? तर होय असतात. नोंदणी केलेले दस्त हे न्यायालयामध्ये वापरण्यास कायदेशीर असतात. प्रश्न 5 बघा, नोंदणी दरात फेरफार करण्याचे अधिकार कोणाकडे असतात? तर राज्य शासनाकडे नोंदणी दरामध्ये फेरफार करण्याचे अधिकार असतात. प्रश्न 6 बघा, नोंदणी कार्यालयात नमुना 1 म्हणजे काय? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की नोंदणी कार्यालयातील नमुना 1 म्हणजे काय? तर दस्तऐवजाचा तपशील. लक्षात घ्या, दस्तऐवजाचा तपशील म्हणजेच नमुना 1. प्रश्न 7 बघा, मुद्रांक शुल्क कोणत्या प्रकारे भरता येते? बघा, मुद्रांक शुल्क हे कोणत्या प्रकारे भरता येते? तर हे रोखीने सुद्धा भरता येते, चलनाद्वारे भरता येते आणि DD द्वारे सुद्धा हे भरता येते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा सर्व पर्याय बरोबर. प्रश्न 8 आहे, दस्त नोंदणी केल्यानंतर मूळ दस्ते कोठे ठेवला जातो? तर हा निबंधक कार्यालय यामध्ये ठेवला जातो.
प्रश्न 9 आहे, कोणत्या प्रकारच्या करासाठी मुद्रांक शुल्क भरावे लागते? तर लेखी करारासाठी मुद्रांक शुल्क हे भरावे लागते. प्रश्न 10 बघा, नोंदणी अधिनियम 1908चा कोणता विभाग बंधनकारक नोंदणी संबंधी आहे? प्रश्न खूप IMP होणार आहे मित्रांनो, नोट डाऊन करत चला. तर लक्षात घ्या, कलम 17. प्रश्न 11 आहे, ई नोंदणी मध्ये कोणती प्रणाली वापरली जाते? तर ई नोंदणीमध्ये बघा ई स्टेप इन प्रणाली ही वापरली जाते. प्रश्न 12 बघा, नोंदणीकृत दस्त किती वर्षासाठी वैध असतो? बघा, नोंदणीकृत दस्त हा किती वर्षासाठी वैध असतो? तर हा कायमस्वरूपीसाठी वैध असतो. बघा, ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर असणार आहे, म्हणजे कायमचा. प्रश्न 13 बघा, मुद्रांक शुल्काचे दर कोण ठरवते? बघा, मुद्रांक शुल्क आणि त्याचे दर हे कोण ठरवते? तर त्याचे दर हे राज्य सरकार ठरवत असते. प्रश्न 14 बघा, नोंदणी अधिनियमात एकूण किती विभाग आहेत? प्रश्न IMP होणार आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं आहे बघा, नोंदणी अधिनियमामध्ये एकूण 16 विभाग आहेत. प्रश्न 15 बघा, खरेदी विक्री करात मुद्रांक शुल्क कोण भरतो? बघा, खरेदी आणि विक्री कर यामध्ये मुद्रांक शुल्क हा कोण भरतो? तर खरेदीदाता हा मुद्रांक शुल्क भरतो. प्रश्न 16 बघा, मुद्रांक शुल्क जमा न झाल्यास दस्तऐवजाचे काय होते? जर मुद्रांक शुल्क हा जमा नाही झाला तर दस्तऐवजाचे काय होईल? तर दस्त रद्द होते. लक्षात ठेवा, ते रद्द होते. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण खूप IMP असे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. त्यानंतर प्रश्न 17 बघा, नोंदणीसाठी दस्तऐवज सादर करण्याची मुदत काय असते? बघा, नोंदणीसाठी दस्तऐवज जर सादर करायचे असेल तर त्याची मुदत काय असते? तर त्याची मुदत ही 30 दिवस असते. लक्षात ठेवायचं आहे, 30 दिवस एवढी त्याची मुदत असते. प्रश्न 18 बघा, नोंदणी अधिनियम 1908 नुसार नोंदणी कार्यालयाचे प्रमुख कोण असतात? IMPI प्रश्न मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे की नोंदणी अधिनियम 1908 नुसार बघा नोंदणी कार्यालयाचे प्रमुख कोण असतात? तर याचे प्रमुख महानिरीक्षक असतात. लक्षात घ्या, महानिरीक्षक हे प्रमुख असतात.
त्यानंतर प्रश्न 19 बघा, खालीलपैकी कोण हंटर आयोगाकडे साक्ष दिली होती? तर हंटर आयोगाकडे बघा महात्मा फुले यांनी साक्ष दिली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 20 बघा, खालसा पंथाचे संस्थापक कोण होते? तर लक्षात घ्या, खालसा पंथाचे संस्थापक गुरु गोविंद सिंग होते. ऑप्शन क्रमांक 3 बघा योग्य उत्तर आहे. प्रश्न 21 आहे, बुद्धिवादाचे जनक कोणास म्हणतात? तर बुद्धिवादाचे जनक हे गोपाळ गणेश आगरकर यांना म्हटले जाते. बघा, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? तर चेतापेशी ही मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. प्रश्न 23 बघा, चंद्रकांत मांडरे कला संग्रहालय कोठे आहे? तर हे कोल्हापूर या ठिकाणी आहे. प्रश्न 24 बघा, जिल्हाधिकारी पदाची निर्मिती भारतात कोणत्या वर्षी झाली? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या, जिल्हाधिकारी पदाची निर्मिती ही भारतामध्ये 1772ला झाली. लक्षात घ्या, 1772ला झालेली आहे. प्रश्न 25 बघा, अल हिलाल हे वृत्तमानपत्र कोणी सुरू केले? तर बॅरिस्टर जिना यांनी अल हिलाल हे वृत्तमानपत्र सुरू केले आहे. मित्रांनो, या व्हिडिओची जर तुम्हाला PDF download करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने Telegram चॅनल आहे, त्याचबरोबर आपलं स्पर्धा विश्व नावाने व्हॉट्सअप चॅनल सुद्धा आहे. व्हॉट्सअप चॅनल आणि Telegram चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही PDF download करता येईल. त्यानंतर पुढे बघूया, प्रश्न 26 आहे, भारत सरकारचा सर्वोच्च विधी अधिकारी खालीलपैकी कोण असतो? तर महान्यायवादी हा भारत सरकारचा सर्वोच्च विधी अधिकारी असतो. प्रश्न 27 बघा, कोलेरू राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर हे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न 28 आहे, अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? तर अरुणाचल टेकड्या ह्या तामिळनाडू या राज्यामध्ये आहेत. प्रश्न 29 बघा, होमरूल लीगची स्थापना कोठे झाली? प्रश्न IMP होणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे की होमरूल लीगची स्थापना कोठे झालेली आहे? तर अड्यार या ठिकाणी बघा होमरूल लीगची स्थापना झालेली आहे.
प्रश्न 30 बघा, मूळ रेखावृत्त कोणत्या देशातून जातो? तर मूळ रेखावृत्त हा इंग्लंड या देशातून जातो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.